बापूसाहेबांच्या नशिबाने त्यांची दोन्ही मुलं चांगली होती, पण सुनांचे सुख फार काही त्यांच्या नशिबात नव्हते. त्यांची धाकटी सून धाकट्या मुलासह शहरातच राहायची, फार गावाला यायची नाही. आणि मोठी सून म्हणजे अमरची बायको, स्वभाव तिचा स्वभावच हट्टी आणि लोभी होता. महेंद्र आणि महेंद्रची बायको फार गावाला न येण्यामागे महत्त्वाचे कारण अमरची बायको होती. ही लोकं गावाला आली म्हणजे आपली इस्टेट मागायला आली असणार असाच तिचा समज असायचा आणि त्यामुळेच ती त्यांच्याशी फटकून वागायची. महेंद्रची बायको गावाला आलेली तिला अजिबात खपत नसे. निव्वळ बापूंच्या धाकामुळे तिला शांत बसावं लागे, नाहीतर घराची वाटणी करायला ती तयारच होती. दौलत पाटलाला सुनीताचा स्वभाव माहीत होता. बापूसाहेबांचं बापूसाहेबांचं घर फोडायचं तर ते सुनीताच फोडू शकते ह्याची त्यांना खात्री होती. म्हणूनच मरायच्या आधी सुनीताला सोबतीला घेऊन बापूच्या गोकुळाला सुरुंग लावायचा हे त्यांनी ठरवलं होतं. दुपारी पूजेच्या नैवेद्याची तयारी झाल्यावर दौलतरावांनी सुनीताला त्यांच्यासाठी चहा करायला सांगितलं. सुनीताने चहा केला आणि ती चहा घेऊन दौलतरावाच्या खोलीत गेली. तिच्या हातातून चहाचा पेला घेतला आणि दौलतराव म्हणाला, पोरी बस जरा. तू चहा घेतला का? नाही मामांजी, तुम्ही घ्या. माझे अजून कामं बाकी आहेत. थोड्या वेळात भटजी येतील आणि आता आमचे हे पण आणि आता आमचे हे पण येतील. सुनीता जायला लाग निघाली. सुनबाई, अगं होतील की सगळी कामं. काम काय पळून चालले होय? माझा चहा संपेपर्यंत तरी बस. कितीतरी दिस झालं एकटाच चहा पितोय. आज सुनबाईनं चहा करून आणून आणून दिला तर तिच्यासोबत गप्पा मारत पिऊ दे म्हाताऱ्याला. दौलत पाटलाच्या या वाक्यानंतर सुनीताचा निरुपाय झाला आणि ती तिथंच थांबली. बस बस सुनबाई, असं दौलतराव म्हणाला. नाही मामांजी, मी आहे, तुम्ही घ्या चहा, मी थांबते येथे. सुनीता भिंतीला टेकून उभी होती. दौलत दौलत पाटलाला माहिती होतं आपल्याकडे फार वेळ नाही. अमर आला तर मूळ विषय बाजूलाच राहणार. त्यामुळे त्याने मूळ मुद्द्याला हात घालायचं ठरवलं आणि तो म्हणाला, बापू लय नशीबवान पोरी. दोन पोरं, सुना, लेकी, जावई, नातवंड, अख्खं गोकुळ नांदतंय त्याच्या घरात. नाहीतर आम्ही रग्गड इस्टेट पडली. आग लावली तरी जळता जळायची नाही, पर वारस नाही याला कोण. दौलत पाटलाच्या इस्टेट या शब्दानंतर सुनीताचे डोळे चमकले. असं का म्हणता मामांजी, आम्ही काय परके आहे का? सुनीताच्या आवाजातली अधीरता दौलत पाटलाच्या लक्षात यायला वेळ लागला नाही. त्याने बरोबर ओळखले, आपला बाण योग्य ठिकाणी लागला आहे. तुम्ही हायच घ्या, म्हणून तर घरातल्या इतक्या मोठ्या देवकार्यासाठी तुम्हा दोघाला बोलवलं. आणि गावातली लोकं काय बी म्हणू देत, अमरला कायम मी माझा लेकच मानलाय. बघा मग कशाला काळजी करता मामांजी, आम्ही आहे की, आम्ही सगळं करू. तुम्ही अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. हवं तर मला तुमची सून नाही लेक समजा. बरं पोरी.
बरं पोरी, बघ मी बापूचं नशीब म्हणतो ते याला. अशी सून मिळायला पण नशीब लागतं. अहो पण त्यांना कुठे त्याची कदर? त्यांना वाटतं मी म्हणजे त्यांच्या घरातली सगळ्यात नालायक बाई. सुनीताचा तोल सुटत चालला होता. म्हणजे गं सूनबाई? असं दौलत म्हणाला. आता मामांजी मला सांगा, आमचे हे गावातील आणि घरातील सगळी कामं करतात. आमच्या मामांजीला मामांजीच्या हाकेला जीव टाकतात. सुनीता दौलत पाटलाची प्रतिक्रिया पाहण्यासाठी बोलता बोलता थांबली. खरंय पोरी तुझं. अमरसारखा पोरगा मिळाया पण नशीब लागतं. पण मग त्यात तुला नाव ठेवण्याचं काय कारण? बघा मामांजी, आमचे हे दिवसरात्र शेतात राबत असतात. गावकीची सगळी कामं बघतात. ज्यांच्या त्याच्या मदतीला धावून जातात. पण आमचे मामांजी आता त्यांची इस्टेट पाच हिश्श्यात वाटायला निघालेत. आता मला सांगा, ह्यांनी जर इस्टेट पाच हिश्श्यात वाटली तर आमच्या वाट्याला काय येणार? महेंद्र भाऊजी तर गावाला फिरकत बी नाही. आणि लेकींच्या सासरच्या लोकांना काय कमी आहे? पण तसं नाही. आमचे मामाजी म्हणतात मी जिवंत असेपर्यंत मी माझ्या मुलांमध्ये अंतर करणार नाही. आता मला सांगा, आमचं हे बैलासारखं कित्येक वर्ष राब राब राबतात आणि वाटणीच्या वेळेला ज्यांनी काय केलं नाही त्यांना बी तेवढाच वाटा. आजवर जे गावाला फिरकले नाही त्यांनी येऊन आमच्या उरावर नाचायचं आता. सुनीताच्या बोलण्यात तिचा संताप व्यक्त होत होता. मी समजू शकतो पोरी, तुझा सासरा असं काय करणार असेल तर ते चुकीचंच आहे. पण हा तुमच्या घरातला मामला आहे, त्यात मी काय बोलणार? पण मी एक करू शकतो. बघ, तुला आणि तुझ्या नवऱ्याला चालणार असेल तर मी माझी इस्टेट तुझ्या नवऱ्याच्या नावावर करायला तयार आहे. नाही म्हणजे मामांजी, तुम्ही आमच्यावर एवढा जीव लावता, मी करेल की यांना तयार. तुम्ही काय काळजी करू नका. सुनीताच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. हे बघ सुनबाई, तू जर माझ्या इस्टेटीची काळजी घेणार असशील तर मग मला काय बी काळजी नाही. पण माझ्या दोन अटी तुला मान्य कराव्या लागतील. दौलत पाटील असं. अहो मामांजी, तुम्ही काय अटीमध्ये जीव मागणार आहे का? अहो आणि तुम्ही अट नाही घालायची, हुकूम द्यायचा. बाप कवा पोरीला अट घालतो व्हय? सुनीताच्या मनात आनंदाने उकळ्या फुटत होत्या. आधी माझ्या अटी तर ऐकून घे पोरी, परत तुझ्या नवऱ्याला पटल्या नाही तर? तर काय नाही, तुम्ही नका काळजी करू, मी बघते काय करायचं ते. मला तुमच्या दोन्ही अटी मान्य आहेत. सुनीताने दौलत पाटलाचे वाक्य अर्धवट तोडतच उत्तर दिलं. बरं मग पोरी, आता आजची रात्र तू इथेच थांबायचं. आताची पूजा झाल्यावर मी तुला काय काय करायचं ते सांगतो. माझ्या घरातलं सगळ्यात मोठं दैवक आहे ते मी तुझ्या ताब्यात देतो. त्याचा सांभाळ मनोभावे करायचा. ही माझी पहिली अट. दौलत पाटलाने सुनीताकडे बघत सांगितले. बरं मामांजी. अहो दैवक आहे ते, त्याची पूजा अर्चा मनोभावे व्हायलाच हवी. आणि दुसरी अट काय? सुनीता उतावळी झाली होती.
दुसरी अट मी तुला रात्री सांगतो. आत्ताची पूजा संपू दे. आता उशीर झालाय. अमर येईल एवढ्यात. दौलत पाटलाने विषय संपवत तिला सांगितले. सुनीताने रिकामा पेला हातात घेतला आणि ती बाहेर पडली. दौलत पाटलाच्या घरातील पूजा पार पडली. भटजीच्या सांगण्याप्रमाणे सगळ्या गोष्टी करून झाल्या. दौलत पाटलाच्या देव्हाऱ्यातील सगळे देव निर्जीव करून अमर आणि सुनीताच्या हाताने नदीच्या पाण्यात सोडण्यात आले. नैवेद्य झाला आणि भटजी निघून गेले. भटजी निघून गेल्यावर दौलत पाटलाने अमरला जवळ बोलावले आणि म्हणाला, पोरा, तुझे लय उपकार झाले. आता मी मरायला मोकळा झालो. आता फक्त बामणाने सांगितल्यामुळं पूजेनंतर आजच्या रात्रीला घरच्या सुनेला उंबरठा ओलांडता यायचा नाही. तिला आज इथंच मुक्काम करावा लागेल. आता तुम्ही जेवा आणि इथंच मुक्काम करा. काका, मला तर मुक्काम नाही करता यायचा. घरी बापू आणि मुलं आहेत. त्यांच्याजवळ कोणीतरी पाहिजे. सुनीताला राहू देत. सकाळी येऊ दे घरी. अमर अगदी दौलत पाटलाच्या मनातलं बोलला होता. बरं, तसं तर तसं. पण जायच्या आधी जेवून घे. प्रसाद खाऊन जा. दौलत पाटलाने त्याच्या हातातला हाताला धरून त्याला पानावर बसवले. सुनीताने केलेल्या चवदार जेवणावर अमरने चांगलाच ताव मारला. दौलत पाटील खरंच खूप थकला होता. त्याने बळेबळे दोन घास पोटात ढकलले. जेवण झाल्यावर काही वेळाने अमर त्याच्या घरी निघून गेला. सुनीताने सगळ्यांची आवराआवर केली. दौलत पाटीलही त्याच्या खोलीत निघून गेला. रात्रीची सामसूम झाली होती. गाव झोपला होता. दौलत पाटलाची सगळी नोकर सगळी नोकरमंडळी त्यांच्या त्यांच्या वस्तीला निघून गेली होती. सुनीता मात्र जागी होती. तिच्या डोळ्यासमोर दौलत पाटलाची अफाट इस्टेट दिसत होती.